तुम्हाला माहिती आहे, कल्याण डोंबिवलीतले रस्ते आणि तिथली ट्रॅफिक याच्यामुळे यायला उशीर होतो. मला असं वाटतं भविष्यात हा प्रश्न निकाली निघेल. खरं तर दादा आणि राजकारणामध्ये आहे. आज आम्ही ही पत्रकार परिषद यासाठी बोलवली की पुढच्याच महिन्यात तुम्हाला माहितीच आहे की पंधरा एक महिन्यापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये कल्याण पश्चिममध्ये मोफत सिलेंडर देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे.
ही योजना या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकी घेऊन, जी गोरगरीब परिस्थिती बघून, आत्ताची महागाई बघून कुठेतरी आपल्या बहिणींना काहीतरी ओवाळणी म्हणा, काहीतरी भावाकडनं गिफ्ट म्हणा, अशा दृष्टी भाऊबीज म्हणा, अशा दृष्टिकोनातून हा मी विचार केला आहे. बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊ अशा प्रकारची भूमिका मनाशी घेऊन मी या ठिकाणी या कल्याण पश्चिममध्ये माझ्या निराश्रित भगिनींसाठी किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणाचं डिवोर्सवाले असतील किंवा इतर म्हणजे तलाकवाले जरी माझ्या भगिनी असतील तरी अशा देखील भगिनींना या योजनेचा मी लाभ माझ्या माध्यमातून एक रिफिलची जी मी घोषणा केलेली आहे ती स्वखर्चाने, सगळ्यात महत्त्वाची सांगतो की मी आम्ही स्वखर्चाने करतो, कुठलीही शासकीय योजनेचा लाभ नाही, माझ्या परीने खारीचा वाटा मी उचलण्याचा प्रयत्न करतो.
ही योजना किती महिने चालणार आहे?
ही योजना आता मी दिवाळीसाठी केलेली आहे. तर दसरा दिवाळीला माझ्या भगिनींना मी काहीतरी माझ्या परीने द्यावा, बहिणींसाठी भावाकडनं काहीतरी ओवाळणी द्यावी या उद्देशाने बहिणींचा लाडका भाऊ का काँग्रेसचा राजा भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी ही योजना मी राबवतो.
ही किती शहरामध्ये असणार आहे?
ही ही आता प्रथम मी कल्याण पश्चिममध्ये सुरुवात केलेली आहे. कल्याणपासून टिटवाळ्यापासून नांदप आमचा एक गाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येते, अशा ह्या विभागामध्ये कल्याण पश्चिमला मी हा प्रथम राबवण्याचा मानस केलेला आहे. टिटवाळ्यासारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मंदिराच्या इथे दहा पैसे वीस पैसे हार विकून एक प्रतिकूल परिस्थितीतून मोठी झालेली, आज या परिस्थितीत आलेली एक व्यक्ती आहे. गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये.